नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 21 मे 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 142. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी जयराम धोंगडे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. गझलेचा मतला असा आहे. रागलोभाचे विखारी पाश जेव्हा तोडले, रागलोभाचे विखारी पाश जेव्हा तोडले, चार नाही चारशे खांदेकरी मी जोडले. कोरले जे लेख सटवीने कपाळी जन्मता, कोरले जे लेख सटवीने कपाळी जन्मता, शर्त केली जीवना तू आज सारे फोडले. काय होते जवळ माझ्या शेत ना घरदारही, मानले कर्मास दैवत दैववादा सोडले. ठसठसावी जखम तैसी अपयशाची टेंगुळे, ठसठसावी जखम जशी अपयशाची ठेंगुळे, जिद्द होती कष्ट केले ठेंगुळांना फोडले. बोललो की एकदा झोकून देतो मी सदा, बोललो की एकदा झोकून देतो मी सदा, जर दिले मी वचन कोणा आठवेना मोडले. रागलोभाचे विखारी पाश जेव्हा तोडले, चार नाही चारशे खांदेकरी मी जोडले. जयराम सरांची ही गझल तुम्हा सर्वांना कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझे सादरीकरण कसे वाटले तेही कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज रजा घेते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.